काय पाहताय तुम्ही? काय? अरे बाप, तेच मला खर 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 आवाज दिसता लाकडाचा. टा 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 सगळ्या बोले को कॉपी पेस्ट केली या कोकिळानं. Good morning, सुप्रभात. कशा आहात युट्यूबर? धन्यवाद लाईक केल्याबद्दल. लाईक करून केलं, कमेंट करून नक्की सांगा.
धन्यवाद लाईक केल्याबद्दल. लाईक केलं कोण काही ना काही. हे असंच गोंधळ होतं बघा. हा ना, काय झालं काय माहिती. काल मस्त मॅसेज येत होते, म्हणजे मॅसेज चॅट पडत होते डायरेक्ट सगळे. आज तर झालंच नाही आज. असा गोंधळ हो बाबा. असं वाटलं मोबाईलला पाण्यामध्ये टाकावं आणि चालू करावं परत, म्हणजे बंद करून. Slow mode is off, chat away. काय नुसतं हे केलं तरी ते ना. काल त्या सरलाताईंच्या मॅसेज म्हणजे कमेंट आल्या होत्या खूप. आज बंद झाल्या. जवळपास मोबाईलवर चार्जर केला कोणतरी. मोबाईलला तर जवळपास आमुष्याला पौर्णिमाला अंगात येते मोबाईलच्या असं. हो ना, कमेंटच येत नाही ना, बोलत ना सगळेजण बोलतात, मला तसं विषय नाही, पण कमेंट यायला पाहिजे ना, कमेंटच येत नाही. काय करा बुवा सांगा. सगळेजण येतात लाईव्हला, कमेंट करतात, पण माझ्या मोबाईलचा प्रॉब्लेम आहे काहीतरी. सचिन जीबी शेतकरी ब्रँड लातूरकर, अमर दादा नमस्कार. नमस्कार सचिन दादा, नमस्कार. तुम्ही माझ्या लाईव्हला आलात, खूप खूप तुमचे स्वागत आहे. आणि 3 नंबर लाईक डन म्हणतात, तर धन्यवाद, मंडळ आभारी आहे. तुम्ही वेळातला वेळ काढून सकाळी सकाळी आलात. झाले का दात पातळ करून दादा? आणि होटांना चटके देऊन झाले का?
दात पातळ करून झाले का आणि होटांना गरम चटके देऊन झाले का? सपोर्टिंग मेसेजसाठी धन्यवाद. जेवण झालं आहे माझं. अरे बापरे, काय बात करता राव. किती वाजलेत? 8:30, 8:15ला जेवण झालं. मग तर पटलं भाऊ आपल्याला, एकच नंबर डायरेक्ट. सकाळ सकाळी नाही अरे म्हणजे लय विषय, लय विषय आडे. कोण करताय आठवण? सकाळी 7 वाजता जेवण करतो मी. सचिन दादा, तुम्ही सकाळी 7 वाजता जेवण करता? अरे बापरे, शेतकरी ब्रँड आहे ना. शेतकरी ब्रँड म्हणलं काही विषयच नाही डायरेक्ट. कारण की इकडे नाशिकला पण ना माझ्या बहिणीच्या घरी 7:30 8 वाजताच जेवण करतो डायरेक्ट गरम गरम. अजून तर माझा नाश्ता झाला नाही अजून. नाश्ता होतो एवढं लवकर, पण आज मित्र नाही आला. मित्र येणार होता आज नाश्ता करायला, तर अजून आला नाही तो. आला की जाऊन चहा झाला नाही. चहा तर काही शॉर्टच नाही, चहा घेतच नाही तुम्ही. का सचिन दादा? चहा पित नाही मी. हा तेच ना मग, सकाळ सकाळी जेवण केलं म्हणलं काय चहा प्यायला शॉर्टच येत नाही. <laughs> आवाज मी तसं म्हणजे चहा नाही घेत सहसा, कॉफी लय झाला तर मग कॉफी, डायरेक्ट कॉफी घेत असतो मी. मस्त कडक चहा पिऊन असतो डायरेक्ट. पण आता बंद करायचं ते पण मला. मग काय झालं दादा अजून? तुमची लाईव्ह कधी असते हो दादा? मला फोन आला आहे, आलो लगेच वापस, थांबा. ओके चालेल दादा, या पहिलं आपलं काम. रात्री 9ला लाईव्ह असते माझी. Okay okay okay, regular ना?
येत जाईन. कोई कोंबडा मागता है, कोई बकरा मागता है. हो, रेग्युलर. ओके दादा, येतो. हा, संध्याकाळी येतो बघा लाईव्हला. आने जाने कोई कोंबडा मांगता है, कोई बकरा मांगता है, मेरे धनक.
जय माताजी. इकून तर गेले नाही तुम्ही? इकून नाही गेले? इकून नाही गेले? कसे आले आहे ना? वर वर झाले का? शुभमला पाठवा. नाश्ता करायला जायचंय. नाश्ता करायला अजून टाइम झालाय 8:30, 7:15, 8:15 झालेत. मग नाश्ता करायला नको का? काल मित्रासोबत मस्तच म्हणजे जास्त मस्त पार्टी केली होती. पार्टी म्हणजे काय ना, अल्कोहोल नाही घेतलं, फक्त Chinese biryani, chicken lollipop, triple Schezwan rice, Schezwan rice. पण भाऊन त्या भाऊनं काय बरोबर दिलं नाही. एक मंचा सूप, एक ट्रिपल शिजन राईस आणि एक बिर्याणी घेतली होती. बिर्याणी काही बरोबर नव्हती. ट्रिपल शिजन राईस मस्त होता, बऱ्यापैकी होता. आणि ट्रिपल म्हणजे मंचुरियन सूप, मंचा सोबत ज्या येते ते पण 99.99 चांगलं होतं. 1% म्हणजे थंड झाल्यानंतर तर चव नाही लागत ना, गरम गरममध्ये चव लागते ती. आणि टेस्टिंग पावडर जास्त टाकते.
असं कमेंट करा मित्रांनो. आज आहे संडे, संडे मंडे रोज खाऊ अंडे. माझ्या जातीच जातीच नशीब जातीच दिल 100 नंबरी मातीच दिल 100 नंबरी मातीच माझ्या जातीच जातीच तर नशीब जातीच दिल 100 नंबरी त्या महूच्या मातीत. जय भीम. काय फोन केला उचलला नाही? अरे ये लवकर चल. थांबलं का वाचा बरं का मी वानखेडे. 100 नंबरी भीमा तुझ्या महुला काल जाऊन काल आलो तू जन्मल्या ठिकाणी राहून काल आलो भीमा तुझ्या महुला काल जाऊन काल आलो. तू रांगलाच जेथे तेथेच मान झुकली, तू रांगलास जेथे तेथेच मान झुकली. ती धूळ मी कपाळी लावून मी काल आलो भीमा तुझ्या महुला काल राहून काल आलो. दिल्लीतला खजिना तू वाटणार होता, दिल्लीतला खजिना काल तू वाटणार होता. आई तुझी भीमाई साताऱ्याला गेली. मी गाणं भारी आहे एकदम, वामनदादा कर्डेचं गाणं आहे. पूर्ण गाणं मला येत नाही, तोंडी पाठ नाही आहे, पण खूप भारी भारी गाणे आहेत माझ्याकडे ते. वामनदादा कर्डेचे खूप मोठे.
मला बैराती सपान पडलं भारत भारत रत्न भीमाचं, संविधानाचं पुस्तक हातात, भीमराव बसले रथात. संविधानाचं पुस्तक हातात, भीमराव बसले रथात. त्या त्या रथाला झोपलेत वारू, त्या रथाला पांढऱ्या रंगाचे वारू, त्या रथाला झोपलेत सरू. पांढऱ्या रंगाचे वारू, त्या रथाला झोपलेत सरू. भीमराव बसले, भीमराव आले त्या भीमवाडीत, नाही ग भीम बसले ग रथाच्या गाडीत. नाही बसले रथाच्या गाडीत. त्या वाडीतला शंकरवाणी आला घोटभर घेऊन पाणी. त्या वाडीतला शंकरवाणी आला घोटभर घेऊन पाणी. पाणी प्याले ते भीमराव गोडीत, पाणी प्याले ते भीमराव गोडीत. अंबाई भीम बसला ग रथाच्या गादीत. असं आहे बुवा, थोडंफार येतं आपल्याला, काय नाही जास्त येत नाही, आवाज बरोबर नाही आपला, पण गाणे म्हणायचं आणि ऐकण्याला लय उडी आपल्याला लय आवड, म्हणजे लय भयानक. फक्त हेच बरं, बाकी नाही हिंदी बिंदी गाणे आवडत नाही आपल्याला. हिंदी गाणे आवडते तर जुने गाणे आवडते मला. 16 बरस की बाली उमर को सलाम, ते हे गाणे, उस घडी उस वक्त उस गजर को सलाम, ते एक परत हे म्हणलं, चांद तारे नूर शबनम तुम गया अच्छा तो हमें. कमेंट करा मित्रांनो, तुमचं कमेंट येत नाही राव, काय माहिती काय झालंय.